बातमी आहे जुन्नर तालुक्यातील मनसेच्या गांधीगिरीची. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे चौदा नंबर येथे एका कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. नुकत्याच झालेल्या पावसामुळे जांबूत फाटा येथील सर्व्हिस रोडला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते व हे खड्डे बुजवण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची असून देखील त्यांच्यामार्फत हे खड्डे बुजवले गेले नाहीत. केवळ अजितदादा येत आहेत म्हणून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेवाळे नावाच्या खाजगी कॉन्ट्रॅक्टरांना सांगून हे खड्डे पाटबंधारे विभागाने बुजवून घेतले आहेत. त्यामुळे मनसेच्या वतीने या अधिकाऱ्यांचे शाल व श्रीफळ देऊन गांधीगिरी करत सन्मान करण्यात आला आहे. अजितदादा दररोज जुन्नर तालुक्यात आले तर बरे होईल, जेणेकरून तालुक्यातील सर्व रस्ते बुजवले जातील, अशी भावना यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष संभाजी तांबे व मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केवळ मंत्री महोदय उपस्थित राहणार असतील तरच खड्डे बुजवले जाणार आहेत का, असा प्रश्न देखील यावेळी मनसे कार्यकर्त्यांच्या वतीने उपस्थित केला गेला आहे. Bureau report, Samaj Darpan.
चांगलं झालं काम ते उलट.
कुठं जाते?
खूप छान झालं. काम चांगलं झालं, मग तुमचा सत्कार करायचा.
दोन तीन खड्डे ना थोडे राहिले.
राष्ट्रीय महामार्गावर पडलेले खड्डे तुम्ही बुजवले की नाही?
हो, बरोबर नाही ना.
हा, ऐका ना, ते कोणाचं काम होतं?
ते काम कोणाचं का आपल्याला हा सांगितलं आपण
नाही नाही नाही,
नाही नाही, कोणी सांगितलं कोणी
बुजवलं.
कोणी सांगितलं?
हा सांगितलं आपलं साहेबांचं नाव काय?
सांगितलं कोणी सांगितलं?
शेवाळे साहेबांनी सांगितलं ना तुम्हाला.
हा, म्हणजे नॅशनल हायवेचे जे सर्वसामान्य नागरिकांचे टोल घेतात त्या रस्त्याचं काम करायला सार्वजनिक बांधकाम मला तुम्हाला कोणी साहेबांनी सांगितलं, तिथं तुमचा अधिकार पोहोचतो का?
शेवाळे साहेबांनी सांगितलं.
नाही.
राष्ट्रीय महामार्गावरती अनेक ठिकाणी खड्डे पडले होते आणि ते आहेत, आता खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे सर्व्हिस रोडचे होते. ते सर्व्हिस रोडचे खड्डे आत्ता यांनी सांगितलं का ते खड्डे कोण बुजवते? तर ते खड्डे बुजवते इरिगेशन विभाग. कुठला आहे? स्टेट विभाग कुठला आहे? राष्ट्रीय महामार्ग विभाग, नॅशनल हायवे, आणि याचे खड्डे बुजवते इरिगेशन.
नॅशनल हायवे.
त्यामुळे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलो आणि इथल्या साहेबांचा सत्कार केला. यांचे ते मॅनेजर साहेब आहेत, केदारी साहेब, यांना एवढं पण माहीत नव्हतं का ते खड्डे कुठले आहेत नेमके, राष्ट्रीय महामार्गाचे खड्डे आहेत का ते खड्डे कुठले इरिगेशनचे इरिगेशनचे खड्डे आहेत का ते?
नाही ना.
आणि अजितदादा पवार साहेब येतात या ठिकाणी म्हणून हे सगळं काम चालू आहे. आणि या या ठिकाणी आमची विनंती आहे, या ठिकाणी अजितदादा पवार यांनी रोज म्हणलं तरी तालुक्यात यावं आणि तालुक्यात जे काही खड्डे आहेत, तर ते खड्डे तरी बुजले जातील. त्यामुळे आज या ठिकाणी मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांनी येऊन आम्ही यांचा सत्कार केलेला आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.